नमस्कार, आज आपण जाणार आहोत विश्वसंत आणि जीवनविद्येचे शिल्पकार आदरणीय सद्गुरू श्री वामनराव पै व यूथ मेंटॉर आणि सद्गुरूंचे सुपुत्र आदरणीय प्रल्हाददादा पै यांच्या संकल्पनेतून साकार झालेल्या कर्जत महाराष्ट्र येथे वसलेल्या जीवनविद्येच्या ज्ञानपीठात.
तर आम्ही नामधारकांनी नवी मुंबई शाखा क्रमांक 1 मधून कर्जत ज्ञानपीठामध्ये जाण्यासाठी ही बस केलेली आहे. नवी मुंबईतून ज्ञानपीठामध्ये जाण्यासाठी 2 तासाचा प्रवास आहे आणि आता हा आमचा प्रवास सुरू झालेला आहे. जीवनविद्या ज्ञानपीठाला भेट देण्यासाठी नामधारकांना व पर्यटकांना एक दिवसीय असो वा मुक्कामी राहायचे असल्यास अगोदरच ऑनलाईन बुकिंग करावे लागते. ते तुम्ही गुगलवर सर्च मारून तिथे बुकिंग करू शकता. 2 तासाच्या प्रवासानंतर इथे आमचा निसर्गरम्य कर्जतमध्ये प्रवेश झालेला आहे. तर आम्ही सर्व नामधारक जीवनविद्या ज्ञानपीठामध्ये स्वानंदयोग लेव्हल 3 प्रवास उत्कर्षाचा हा कोर्स करण्यासाठी 2 दिवस इथे आलो आहोत. 2 ते 2.5 तासाचा प्रवास करून आम्ही जीवनविद्या ज्ञानपीठाजवळ आलेलो आहोत. बस किंवा इतर वाहनं उभी करण्यासाठी इथे पार्किंगची सुद्धा चांगली व्यवस्था आहे. हे आहे ज्ञानपीठाचे प्रवेशद्वार. इथे आम्ही ही बस उभी केलेली आहे. 2 दिवसासाठी बस इथेच राहणार आहे आणि आता आम्ही आतमध्ये जाऊया. आतमध्ये कशी काय व्यवस्था आहे ती आता आपण सर्व व्यवस्थित इत्यंभूत बघूया. जिथे माणूस त्यांच्या नैसर्गिक अस्तित्वाच्या जवळ जातो. जीवनविद्या हे तत्त्वज्ञान आणि ध्येय यांचे भौतिक मिश्रण आहे. जीवनविद्या ज्ञानपीठ हे ज्ञानाचे क्षेत्र आहे. या विशाल जागेत तुम्हाला शांतीच्या जगात आल्यासारखे वातावरण आहे. आलेल्या सर्व नामधारकांना व पर्यटकांना व्यवस्थित नोंदणी करून आतमध्ये प्रवेश दिला जातो. सद्गुरू श्री वामनराव पै यांच्या प्रेरणेने, सर्वांच्या सहकार्याने आणि सर्वांच्या कल्याणासाठी जीवनविद्या मिशनने साकारले आहे हे जीवनविद्या ज्ञानपीठ. याची स्थापना 14 एप्रिल 2012 रोजी झाली. आतमध्ये एंट्री केल्यानंतर आम्ही तिथेच बाजूला असलेल्या स्वागत कक्षामध्ये म्हणजेच रिसेप्शनमध्ये जाऊन आमची सर्वांची आम्ही नावनोंदणी चेक केली. आमच्यासोबत त्या दिवशी वेगवेगळ्या ठिकाणावरून अनेक नामधारक त्याचबरोबर पर्यटकही आले होते. इथे जाताना आपल्याला ऑनलाईन बुकिंग करावी लागते व जी रिसीट आपल्याला ऑनलाईन जीमेल थ्रू मिळते ती इथे दाखवावी लागते. त्यांनी आम्हाला प्रत्येकाला ID card दिले, त्याचबरोबर एक वही दिली आणि एक पेन दिला. इथे तुम्ही पाहू शकता, हे अशा प्रकारचे प्रत्येकाला आपल्याला ID देतात.
इथे आमची प्रत्येकाची नावनोंदणी चेक करून घेतली. त्याचबरोबर आम्हाला इथे प्रत्येकाला ID मिळाला, नोटबुक मिळाली आणि एक पेन दिला. लेक्चरसाठी उशीर होणार होता, त्याच्यामुळे आम्ही प्रथम इथे तृप्ती उपहारगृहामध्ये नाश्ता करण्यासाठी गेलो आणि बॅगा आम्ही रिसेप्शनमध्येच ठेवला आणि लेक्चर झाल्यानंतर आम्ही रिटर्न आल्यावर आम्हाला रूम अलॉट करणार होते. हे आहे जीवनविद्येचे तृप्ती उपहारगृह. इथे अगदी सिस्टमॅटिकरित्या सर्व इथे नाश्ता, जेवण वगैरे व्यवस्था केलेली आहे. एका साईडला जेंट्ससाठी व्यवस्था व दुसऱ्या साईडला लेडीजसाठी व्यवस्था केलेली आहे.
कराग्रे वसते लक्ष्मी, करमध्ये सरस्वती, करमूले तु गोविन्दं, प्रभाते करदर्शनं दर्शनं दर्शनम्. उत्कर्ष तुमच्या हातात, तुमचा उत्कर्ष तुमच्या हातात. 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 जीवन विद्या दाखवी वाट, जीवन विद्या दाखवी वाट, उत्कर्षाच्या पायऱ्या सात, उत्कर्षाच्या पायऱ्या सात. उत्कर्ष तुमच्या हातात, तुमचा उत्कर्ष तुमच्या हातात. उत्कर्ष तुमच्या हातात, तुमचा उत्कर्ष तुमच्या हातात.
पहिली पायरी कष्टाची, पहिली पायरी कष्टाची, दुसरी कर्तव्याची, दुसरी कर्तव्याची, दुसरी कर्तव्याची. पहिली पायरी कष्टाची, दुसरी कर्तव्याची, दुसरी कर्तव्याची, दुसरी कर्तव्याची. तिसरी तुमच्या कौशल्याची, चौथी कल्पकतेची, तिसरी तुमच्या कौशल्याची, चौथी कल्पकतेची. देवी सरस्वती देवी लक्ष्मी, देवी सरस्वती देवी लक्ष्मी, देव ही तुमच्या हातात, प्रपंचाची भरभराट. उत्कर्ष तुमच्या हातात, तुमचा उत्कर्ष तुमच्या हातात, उत्कर्ष तुमच्या हातात, तुमचा उत्कर्ष तुमच्या हातात.
हा आहे सुसज्ज असा व्याख्यान हॉल, ॲम्फीथिएटर. आतमध्ये शूटिंग करण्यास मनाई होती, तरीही मी थोडासा अगदी या हॉलचा व्हिडिओ घेतलेला आहे. इथे तुम्ही पाहू शकता, अगदी सगळी सिस्टमॅटिक व्यवस्था होती. स्वानंदयोग लेव्हल 3 प्रवास उत्कर्षाचा हा कोर्स आम्ही इथे करण्यासाठी आलो आहोत. प्रथम आम्हाला इथे श्री चंद्रकांत निंबाळकर या फॅकल्टी यांनी आम्हाला इथे व्याख्यान दिले. निसर्ग नियम समजून घेणे गरजेचे आहे. निसर्गाने व्यवस्था केलेली एकमेकांना पूरक आहे, पोषक आहे. निसर्गाच्या सर्व व्यवस्थेचे आपण घटक आहोत. त्याचबरोबर निसर्ग नियमानुसार आपले जीवन चालते. चैतन्य शक्तीच्या अधिष्ठानानुसार सर्व काही व्यवस्थित चालते आहे, असे या कोर्समध्ये जवळजवळ इत्थंभूत माहिती सांगितली. दुपारी लेक्चर संपेपर्यंत दुपारचा लंच टाईम झालेला होता. त्यानंतर आम्ही डायरेक्ट लंच करण्यासाठी तृप्ती उपहारगृहाकडे गेलो. तेथून लंच करून झाल्यानंतर आम्हाला लेडीजना 10 जणींना, प्रत्येकी 10 जणी अशा ग्रुपवाईज आम्हाला प्रत्येकाला रूम अलॉट केलेले होते.
लेक्चर हॉलमधून जाताना आम्हाला या चार कलादालनामधून जायचं आहे. या कलादालनाचं नाव सुंदर आहे, सुख, समाधान, आनंद आणि ऐश्वर. या चार कलादालनांमधून आपल्याला तृप्ती उपहारगृहाकडे जायचं आहे. तर जाताना इथे मी थोडंसं शूटिंग केलेलं आहे, तर इथे तुम्ही पाहू शकता. या चारही वास्तूंमध्ये सद्गुरूंचे कार्याचे चित्रण व वर्णन केलेले आहे.
उत्कर्ष तुमच्या हातात, तुमचा उत्कर्ष तुमच्या हातात. उत्कर्ष तुमच्या हातात, तुमचा उत्कर्ष तुमच्या हातात. जीवन विद्या दाखवी वाट, जीवन विद्या दाखवी वाट. उत्कर्षाच्या पायऱ्या सात, उत्कर्षाच्या पायऱ्या सात.
लंचसाठी आम्ही तृप्ती उपहारगृहामध्ये आलेलो आहोत आणि इथे थोडंफार मी शूटिंग केलेलं आहे, तेही तुम्ही पाहू शकता. लंच झाल्यानंतर आम्ही रिसेप्शनमधून आमच्या बॅगा घेऊन आम्हाला अलॉट केलेल्या रूममध्ये आलो. इथे तुम्ही पाहू शकता, अगदी सुसज्ज असे हे रूमही होते. आम्हाला सुख या वास्तूमध्ये रूम मिळालेला होता. आम्ही 10 जणी एका रूममध्ये होते. सगळी व्यवस्था अगदी खूप चांगली होती. लंचनंतर रूममध्ये थोडा वेळ आराम केल्यानंतर आमचे पुन्हा लेक्चर होते. दुसऱ्या फॅकल्टी मेंबर येणार होते आणि त्यांचे लेक्चर होते. तर पुन्हा आम्ही लेक्चर हॉलमध्ये जाण्यासाठी निघालो. हा मध्ये नामधारकांनी स्टॉल लावलेला होता, त्याचे थोडंसं इथे चित्रण केलं आहे, तुम्ही पाहू शकता. हे सद्गुरूंचे सर्व ग्रंथ आहेत, त्यांचे फोटो आहेत. कुणाला लागले तर इथे घेऊ शकतात.
उत्कर्ष तुमच्या हातात, तुमचा उत्कर्ष तुमच्या हातात. उत्कर्ष तुमच्या हातात, तुमचा उत्कर्ष तुमच्या हातात. जीवन विद्या दाखवी वाट, जीवन विद्या दाखवी वाट. उत्कर्ष
पहिल्या दिवशी रात्रीचं इथे थोडंफार शूटिंग आम्ही केलेलं आहे. रात्रीचे जेवण जेवण्यासाठी आम्ही तृप्ती उपहारगृहामध्ये सर्वजण एकत्र जात आहोत. प्रत्येक कोर्ससाठी 150 माणसे असतात. तर आम्ही नवी मुंबईतून टोटल 30 जण आलो होतो आणि इतर ठिकाणावरून काही नामधारक आलेले होते. असे टोटल आम्ही 150 माणसं होतो. रात्रीच्या जेवणासाठी आम्ही सर्व नामधारक इथे उपहारगृहामध्ये जमा झालो. परंतु इथे काही जणांचा वाढदिवस आणि त्याचबरोबर ॲनिव्हर्सरी होती, तर त्यांना सर्वांना इथे सद्गुरूंच्या सानिध्यात ही ॲनिव्हर्सरी आणि वाढदिवस साजरा करायचा होता. तो अशा पद्धतीने आम्ही सर्वांनी इथे साजरा केला.
जीवनविद्या ज्ञानपीठाचे व्यवस्थापक श्री राजेश पवळे सर आणि त्यांची मिसेस, त्याचबरोबर त्यांच्यासोबत असणारे सेवेकरी यांनी छान इथे व्यवस्था केलेली होती. ज्यांचा वाढदिवस आणि ॲनिव्हर्सरी होती त्यांना अगदी खूप धन्य धन्य वाटलं, कारण त्यांचा वाढदिवस आणि ॲनिव्हर्सरी इथे सद्गुरू सानिध्यात साजरी झालेली होती. त्यांनीही सर्वांचे आभार मानले. रात्रीचे जेवणही खूप सात्विक होते. रात्रीच्या जेवणात त्यांनी या परिसरातच असलेले आंब्याच्या झाडांना लागलेले आंबे त्यांनी आम्हाला या रात्रीच्या जेवणामध्ये स्वीट म्हणून दिले होते. या आंब्यांची चवही खूप अप्रतिम होती. अशी ही आहे ज्ञानपीठातील आमची दुसऱ्या दिवसाची रमणीय सकाळ. पक्ष्यांचा मंजूळ किलबिलाट, सद्गुरूंच्या आवाजातील मंगलमय आणि सुमधुर विश्वकल्याणकारी विश्वप्रार्थनेचा आवाज. सर्वजण आपापल्या रूममध्ये तयारी करत होते. त्यावेळी हा सकाळीच व्हिडिओ यांनी शूट केलेला तो मी इथे शेअर केलेला आहे. कसा वाटला नक्की कमेंटमध्ये तुम्ही सांगा.
उन्नतीची सुरुवात, उन्नतीची सुरुवात. उत्कर्ष तुमच्या हातात, तुमचा उत्कर्ष तुमच्या हातात. उत्कर्ष तुमच्या हातात, तुमचा उत्कर्ष तुमच्या हातात. जीवन विद्या दाखवी वाट, जीवन विद्या दाखवी वाट. उत्कर्षाच्या पायऱ्या सात, उत्कर्षाच्या पायऱ्या सात. उत्कर्ष तुमच्या
दुसऱ्या दिवशी इथे सकाळी 7 वाजता सर्वांसाठी चहा बिस्किटची व्यवस्था केलेली होती.
सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे. सद्गुरुनाथ महाराज की जय.
की आज जर तुमचा सुखासाठी शोध चालू आहे तो इथे नक्की संपणार. म्हणून सुखी जीवनाचे प्रवेश. जीवनविद्या ही धर्मातीत आहे. एका धर्मासाठी, एका पंथासाठी ही कार्य करत नाही, ही सर्व लोकांसाठी कार्य करते. तुम्ही जे सगळे काही फॉर्म भरला असेल.
येथील व्यवस्थापक असणारे पवळे सरांनी आम्हाला येथील सर्व कॅम्पसची संपूर्ण माहिती सांगितली आणि त्यानंतर आम्ही सद्गुरूंचा प्रार्थना जप करण्यासाठी प्रार्थना मंदिरामध्ये गेलो.
उत्कर्ष तुमच्या हातात, तुमचा उत्कर्ष तुमच्या हातात, उत्कर्ष तुमच्या हातात, तुमचा उत्कर्ष तुमच्या हातात, उत्कर्ष तुमच्या हातात, तुमचा उत्कर्ष तुमच्या हातात.
ऐश्वर्यात ठेव, सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड.
कृतज्ञता, कृतज्ञता ही सातवी, कृतज्ञता ही सातवी, उन्नतीची सुरुवात, उन्नतीची सुरुवात. उत्कर्ष तुमच्या हातात, तुमचा उत्कर्ष तुमच्या हातात, उत्कर्ष तुमच्या हातात, तुमचा उत्कर्ष तुमच्या हातात. जीवन विद्या दाखवी वाट, जीवन विद्या दाखवी वाट,
हे आहे जीवनविद्या ज्ञानपीठातील सद्गुरू सहवास, सद्गुरूंचे निवासस्थान. अशा पद्धतीने त्या येथील व्यवस्थापक राजेश पवळे सरांनी आम्हाला सर्वांना या सर्व कॅम्पसमध्ये सगळीकडे फिरवून प्रत्येक गोष्टीची माहिती आम्हाला दिली. त्याचबरोबर आम्ही सर्वांनी मिळून प्रार्थना जप यज्ञसुद्धा केला आणि यानंतर 10 वाजले होते. आम्ही आता पुन्हा तृप्ती उपहारगृहाकडे नाश्ता करण्यासाठी निघालो.
उत्कर्ष तुमच्या हातात, तुमचा उत्कर्ष तुमच्या हातात.
इथे नाश्ता केल्यानंतर आम्ही सर्वजण पुन्हा व्याख्यान हॉलमध्ये आलो. तिथे केळकर सरांचे सुंदर विचारांचे सुंदर व्याख्यान होते, सर्वांना खूप आवडले. आदल्या दिवशी फेमस यूट्यूबर उर्मिला निंबाळकर ताईंच्या वडिलांचे म्हणजे निंबाळकर सरांचे व्याख्यान होते आणि आज दुपारनंतर मॅडमचे व्याख्यान होते. दुसऱ्या दिवशी संध्याकाळी 4 वाजता आमचा जीवनविद्या ज्ञानपीठातील स्वानंदयोग कोर्समधील लेव्हल 3 प्रवास उत्कर्षाचा हा कोर्स पूर्ण झाला आणि आता आम्ही पुन्हा परतीच्या प्रवासासाठी घरी निघालो, ते पुन्हा जीवनविद्या ज्ञानपीठामध्ये परत येण्यासाठी.
उत्कर्षासह उन्नतीने खरी प्रगती साधे. उत्कर्षासह उन्नतीने खरी प्रगती साधे. उत्कर्षासह उन्नतीने खरी
अभिमान धरू, प्रचार आणि प्रसार करू. मिळाले सद्गुरू सद्गुरू पै गुरु, सुखी जीवनाचा हा मार्ग झाला सुरू. मिळाले सद्गुरू सद्गुरू पै गुरु, मिळाले सद्गुरू सद्गुरू पै गुरु. जय सद्गुरू, जय जीवन विद्या. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल, धन्यवाद.
सर्वांना नमस्कार.
असे हे जीवनविद्या ज्ञानपीठ म्हणजे सुखी जीवनाचे प्रवेशद्वार. एकदा तरी नक्की येऊन या ज्ञानपीठाला भेट द्या. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद.
पुढे पुढे जावे. हे राष्ट्र आमुचे सर्वार्थाने पुढे पुढे जावे. हे जग सुखी व्हावे.